मित्रांनो, झाडाला त्याचं जीवनचक्र पूर्ण करण्यासाठी विविध प्रकारच्या अन्नद्रव्याची गरज असते, ज्याच्यामध्ये नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅशियम असेल किंवा जे दुय्यम अन्नद्रव्य ज्याच्यामध्ये मॅग्नेशियम असेल, सल्फर असेल, कॅल्शियम असेल, त्याचबरोबर काही मायक्रोन्युट्रिएंट असतात. अशा प्रत्येक अन्नद्रव्याची झाडाला एका विशिष्ट प्रमाणामध्ये गरज असते आणि त्यापैकी एक जरी अन्नद्रव्य झाडाला कमी पडलं तर झाड त्याचं जे जीवनचक्र आहे ते पूर्ण करू शकत नाही. आणि प्रत्येक अन्नद्रव्याची झाडामध्ये कमतरता निर्माण झाल्यानंतर झाड एक विविध प्रकारचे आपल्याला लक्षणं दाखवतं. तर तशाच प्रकारचे लक्षण या झाडामध्ये आपल्याला दिसून आलेले आहेत. आणि हे कशाचे लक्षण आहेत, तर हे झाडामध्ये पोटॅशियमची कमतरता आहे. आणि झाडामध्ये पोटॅशियमची कमतरता आल्यानंतर झाड को-, कोणते लक्षणं दाखवतं आणि ते आपण कशा प्रकारे, अ, त्या झाडाची जी पोटॅशियमची कमतरता आहे ती भरून काढू शकतो, त्याच्याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. सुरुवातीला तुम्ही बघून घ्या की या झाडाचे जे, अ, पोटॅशियमची कमतरता आल्यानंतर झाड कोणते लक्षणं दाखवतं ते तुम्ही इथं बघू शकता. तर सर्वात महत्त्वाचं लक्षण आहे बघा की जे, अ, पान आहेत त्या पानाच्या कडा आपल्याला इथं जळून गेल्यासारखे दिसतात. त्याचबरोबर जे नवीन येणारे शूट्स आहेत, अ, जी नवीन, अ, पालवी आहे, अ, ती आपल्याला, अ, एकाशी, अ, थांबलेली दिसते, जळून गेल्यासारखी दिसते. सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे ज्या पानाच्या कडा आहेत त्या आपल्याला जळून गेलेल्या दिसतात. तर अशा प्रकारची पोटॅशियमची कमतरता झाडामध्ये कधी निर्माण होऊ शकते? एक तर जमिनीमध्ये जर पोटॅशियम नसेल तर, अ, झाड पोटॅशियमची कमतरता दाखवू शकतं. त्याचबरोबर काय होतं, अ, अनेक वेळा की जमिनीमध्ये पोटॅशियम उपलब्ध असतं, परंतु त्याचे जे पूरक अन्नद्रव्य आहेत जसं की नायट्रोजन असेल किंवा दुसरे काही अन्नद्रव्य असतील, समजा तुमच्या जमिनीमध्ये पोटॅशियम, अ, भरपूर प्र-, अ, प्रमाणामध्ये उपलब्ध आहे आणि तुमच्या जमिनीमध्ये जर, अ, नायट्रोजनची कमतरता असेल तरी सुद्धा झाड नायट्रोजनची कमतरता असल्यामुळे पोटॅशियमची कमतरता पण झाडामध्ये आपल्याला दिसून येणार आहे. आता उदाहरण जर घेतलं तर या जमिनीची आपण सॉइल टेस्टिंग केली. सॉइल टेस्टिंग केल्यानंतर या जमिनीमध्ये आपल्याला पोटॅशियम भरपूर प्रमाणामध्ये आढळून आलेलं आहे. तरी सुद्धा हे झाड जर बघितलं तर प्रथम दर्शनी जर बघितलं तर ह्याच्यावरती आपल्याला पोटॅशियमच्या कमतरतेचे लक्षणं दिसून येतात. तर ह्याच्या मागचं जर कारण लक्षात घेतलं तर या झाडामध्ये सॉइल टेस्टिंग केल्यानंतर आपल्याला नायट्रोजनची कमतरता दिसून आली होती. तर नायट्रोजन कमी असल्यामुळं झाड जे आहे ते, अ, जे पोटॅशियम आहे त्याचा अपटेक झाड करू शकलेलं नाहीये. त्याच्यासाठी आपल्याला आता याचं व्यवस्थित नियोजन करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, अ, पोटॅश तर एक थोड्या प्रमाणात आपल्याला टाकावं लागणार आहे. जर तुमच्या जमिनीत, अ, पोटॅशियमची जर कमी असेल तर तुम्हाला पोटॅश तर वापरावंच लागणार, लागणार आहे. पण इथं जर आपल्या जमिनीत ऑलरेडी पोटॅश आहे परंतु त्याचा अपटेक होत नाही, त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, एक दुसरं डी ए पी असेल किंवा urea असेल तो आपल्याला तिथं टाकावा लागणार आहे. परंतु, अ, ऑलरेडी जमिनीतच पोटॅश नाही आहे तर तुम्हाला काय करावं लागेल, murate of potash असेल किंवा ऑर्गॅनिकमध्ये गांडूळ खत असेल, हे खतं तुम्ही वापरू शकता. अ, जर तुम्हाला पोटॅश वापरायचं तर झाडाच्या वयोमानानुसार आता, अ, त्यानुसार आपण एक शंभर ग्रॅम दीडशे ग्रॅम पोटॅश वापरू शकतो. पण जसं मी सांगितलं तसं नुसतं आपल्याला पोटॅश टाकून जमणार नाही, कारण फक्त झाड पोटॅश अपटेक करू शकत नाही. त्याच्यासाठी पोटॅश अपटेक करण्यासाठी झाडाला न-, नायट्रोजनची म्हणजेच urea ची गरज असते. तर त्या, म, आपण पोटॅशच्या बरोबरीने, अ, नायट्रोजन, अ, देखील म्हणजे urea देखील तिथं वापरणं आपल्याला गरजेचं आहे. आणि, अ, खतं टाकते वेळी देखील आपण विचारात घेतलं पाहिजे की आपल्या जमिनीला नेमकं कशाची आवश्यकता आहे. आता आपण, अ, असं ऐकून अ-, असतो की डी ए पी भारी खत आहे किंवा अठरा सेहेचाळीस ज्याला आपण म्हणतो ते खूप भारी खत आहे.
तसं नसून ॲक्च्युली झाडाला काय गरज आहे त्यानुसार आपण खत निवडलं पाहिजे. आता समजा की या जमिनीमध्ये पोटॅशची कमतरता आहे आणि आपण जर तिथं डी ए पी खत वापरलं, डाय अमोनियम फॉस्फेट, तर त्याच्यामध्ये आपल्याला पोटॅश भेटणारच नाही. तर ते जी झाडाची गरज आहे ती तिथं भागली जाणार नाही. त्यावे त्यामुळं आपण महत्त्वाचं काय की सगळ्यात महत्त्वाचं आपण सॉईल टेस्टिंग केली पाहिजे, माती परीक्षण केलं पाहिजे. माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की झाडामध्ये कशाची कमतरता आहे. इथं सांगायचा मुद्दा असा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चालता चालता हे झाड दिसलं होतं आणि याच्यामध्ये अशी लक्षणं दिसले होते, त्यानुसार एक माहिती द्यावा म्हणून त्या हिशोबाने सांगितलेलं आहे की झाडामध्ये पोटॅशियमची कमतरता असल्यानंतर झाड कोणते लक्षणं दाखवतं आणि आपण ते कशा प्रकारे त्यांना ठीक करू शकतो, त्याचं मॅनेजमेंट करू शकतो. तर अशाच प्रकारचे वेगवेगळ्या व्हिडिओंची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या, subscribe करा किंवा फेसबुक आणि इंस्टाग्रामला जर बघत असाल तर चॅनलला पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.